नमस्कार, मी मोनीश अठ्ठरकर. 2025च्या होऊ घातलेल्या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये यावेळेस एक युवा आणि एक तरुण उमेदवार या ठिकाणी प्राजक्ता रोहित कारू यांच्या माध्यमातून उमरेडला लाभलेला आहे. युवा उमेदवार असल्याकारणाने युवकांचा एक कल त्यांच्याकडे दिसतो आहे आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व आणि त्यासोबतच तंत्रज्ञानाचा वापर करून डिजिटल सुविधा असेल, त्यानंतर अनेक जे प्रश्न आज युवकांच्या समोर दिसत आहेत ते सोडवण्यासाठी त्या एक युवा उमेदवार म्हणून आम्हाला सक्षम वाटतात. तर त्यांच्या बाजूने नक्कीच युवकांचा कल हा दिसतो आहे.
नमस्कार, माझं नाव गौरव संजय सिंग बैस. 2 डिसेंबर 2025 रोजी होऊ घातलेल्या उमरेड नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की युवकांना एक नवीन चान्स दिला गेला पाहिजे आणि एका पक्षाने प्राजक्ता रोहित कारू या युवा उद्योजकाला एक चान्स दिला गेला आहे. नगराध्यक्षपदाचा त्यांना मानकरी त्यांनी बनवलेला आहे. उमरेड नगरवासियांनी अशा या नवीन युवकांना जर चान्स दिला, मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये उमरेडमध्ये सर्वांगीण विकास येणारे या आपले हे जे युवक आहेत यांच्या हातून केलं पाहिजे. आणि सोबतच जितकेही नगरसेवक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभे आहेत, अशा सर्व तरुणांना तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून एक मतांनी निवडून दिलं पाहिजे, असं मी या उमरेड शहराचा एक नागरिक आणि मतदार म्हणून सर्वांना एक विनंती करू इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार. उमरेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये आपल्या उमरेडसाठी लाभलेलं युवा नेतृत्व जे उमरेड नगराध्यक्ष पदासाठी आपल्या उमरेडच्या निवडणुकीत उभा आहे, अशा युवा तडफदार नेतृत्वाच्या सोबत आपण सर्व उमरेडकरांना, आपण तरुणाईला राहायचं आहे, जेणेकरून त्या आपला जो नवतरुणांचा जे काही अपेक्षा असतील, रोजगारासंबंधी असतील, शहराचे काही विकासाचे प्रश्न असतील, या सर्वांच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल किंवा त्या अडचणी त्या आपल्या चांगल्या तऱ्हेनं सॉल्व्ह करू शकतील. यासाठी म्हणून आपण सर्वांनी मिळून जे नेतृत्व आपल्या उमरेडसाठी तयार होत आहे, आपण सर्व मिळून त्यांच्यासोबत त्यांच्या पाठीशी आपण उभे राहू. नमस्कार.